श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तेवीस सप्टेंबरपासून बदलणार या चार राशींचे नशीब, अचानक होणार धनलाभ अन मिळणार अपार पैसा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला बुध आणि केतू एकत्र येत असल्यामुळे चार राशींचे नशीब चमकू शकते. बुध आणि केतूची युती अठरा वर्षानंतर तयार होत आहे, ज्यामुळे चार राशींना याचा अचानक धनलाभ होऊ शकतो आणि त्यांना जीवनात भरपूर यश मिळू शकते. बुध ग्रह जेव्हा कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शुभ स्थानावर असतो तेव्हा व्यक्तीला अचानक धनलाभ होऊ शकतो. केतू हा एक छायाग्रह आहे. अशात या युतीचा चांगला फायदा राशीचक्रातील काही राशींवर दिसून येईल. ज्योतिषशास्त्रात सूर्याला आत्मा आणि पित्याचा कारक ग्रह मानला जातो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य मजबूत असतो त्या व्यक्तीला आयुष्यात भरपूर यश, सुख, पद प्रतिष्ठा, मान सन्मान प्राप्त होतो. सूर्याच्या परिवर्तनामुळे बारा राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात विविध बदल आपल्याला पाहायला मिळतात. सध्या सूर्य कन्या राशीत असून या महिन्याच्या शेवटी सूर्य हस्त नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहे, जिथे आधीपासूनच केतू देखील विराजमान आहे. त्यामुळे या नक्षत्रामध्ये या दोन्ही ग्रहांचा दुर्लभ संयोग निर्माण झाला आहे. हा संयोग काही राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत लाभकारी सिद्ध होणार आहे. पंचांगानुसार सूर्य सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी एक वाजून तीस मिनिटांनी हस्त नक्षत्रामध्ये प्रवेश करणार असून तो दहा ऑक्टोबरपर्यंत याच नक्षत्रामध्ये राहील. केतू आणि सूर्याची युती दहा ऑक्टोबरपर्यंत राहील. त्यामुळे या काळात अनेकांवर देवी लक्ष्मीचीही अपार कृपा होईल.
त्या नशीबवान राशी कोणत्या हे आज आपण जाणून घेऊया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. पहिली भाग्यवान रास आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लग्न भावामध्ये बुध केतूची युती निर्माण होत आहे, ज्यामुळे या लोकांचा आत्मविश्वास अचानक वाढेल. या लोकांना अचानक धनलाभ होऊ शकतो, ज्यामुळे त्यांचा आनंद गगनात मावेनासा राहील. त्यांना नशिबाची साथ मिळू शकते, ज्यामुळे प्रत्येक कामात यश मिळेल. करिअरच्या दृष्टिकोनातून विचार केला तर या लोकांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळेल. त्यांच्या मनाप्रमाणे गोष्टी घडतील आणि याचा या लोकांना भरपूर लाभ होईल. कन्या राशीच्या व्यक्तींना अनेक शुभ परिणाम पाहायला मिळतील. या काळात तुमच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. मोठ्या प्रमाणात धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. वैवाहिक जीवन सुखमय राहील. अविवाहितांसाठी लग्नाचे प्रस्ताव येतील. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. मनातील सर्व इच्छा पूर्ण होईल. तुमच्या आयुष्यात आनंदी आनंद येईल. तुमच्या मनातील सर्व इच्छा सहज पूर्ण होतील. मेहनतीचे फळ मिळेल आणि विद्यार्थ्यांनाही हवे तसे यश मिळेल. त्याशिवाय शिक्षणात प्रगती होईल. या काळात भौतिक सुखात वाढ होण्याची शक्यता आहे. सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील. या काळात आरोग्य उत्तम राहील. जोडीदाराबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल. आपल्याला अपेक्षित व्यवहार योग्यरित्या पार पाडणारे ग्रहमान आहेत. आर्थिक स्थिती उत्तम होईल. सोबतच आर्थिक निर्णय घेण्यासाठी सक्षम असाल. प्रभावशाली व्यक्तीच्या संपर्कात येण्याची संधी मिळेल.
आपल्या वाणीचा आणि व्यक्तिमत्वाचा प्रभाव इतरांवर पडेल. कुटुंबामधून सुखवार्ता मिळणार आहे. सहकार्य लाभेल. प्रेम प्रकरणात यश लाभेल. जमीन खरेदी विक्रीतून आर्थिक लाभ होईल. व्यवसायात अनपेक्षित फायदा होईल. भाग्यकारक घटना घडतील. घरातील शांतता ढवळून निघेल. वडिलोपार्जित इस्टेटीचे वाद चिघळतील. नोकरी धंद्याच्या ठिकाणच्या आनंदी आणि उत्साही वातावरणामुळे कामाचा उत्साह वाढेल. खूप दिवसांपासून अडलेली ऑर्डर हातात पडेल. परदेशाशी संबंधित व्यवहारांना चालना मिळेल. व्यवसायाच्या ठिकाणी तरुणांचा आवडत्या व्यक्तीशी परिचय होईल. संवाद वाढेल आणि त्याचे रूपांतर प्रेमात होऊ शकते. मनात ऊर्जा निर्माण करणारा दिवस आहे. रोजगारात आर्थिक लाभ होईल. आपली स्थिती मजबूत होईल. कौटुंबिक सामंजस्य राहील. व्यापारात वाढ होऊन अनुकूल स्थिती राहणार आहे. वेळेचा चांगला उपयोग करून आपल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून कामाला लागा. घर वाहन खरेदीचा योग आहे. दुसरी भाग्यवान रास आहे धनुराशी. धनु या राशीच्या कर्मभावात ही युती तयार होत आहे. त्यामुळे व्यवसाय करणाऱ्या या राशीच्या लोकांना याचा चांगला फायदा होऊ शकतो. ज्या लोकांना नोकरी नाही किंवा नोकरीच्या शोधात आहेत त्यांना चांगली नोकरी मिळू शकते. व्यवसायात वाढ होईल. हे लोक नवीन काम सुरू करू शकतात. कुटुंबात विशेषतः वडिलांचे सहकार्य लाभेल. धनु राशीच्या व्यक्तींना विशेष लाभ होईल. या काळात नव्या नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नवी नोकरी मिळण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांची मदत मिळेल. प्रत्येक कामात कुटुंबियांची साथ मिळेल. व्यवसायात चांगली प्रगती होईल. अडकलेली कामे पूर्ण होतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना मेहनतीचे फळ मिळेल.
धनु राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. गुरु या लोकांच्या सहाव्या स्थानावर वक्री करणार आहे. त्यामुळे या लोकांना कायदेशीर बाबींपासून दिलासा मिळू शकतो. या लोकांना आनंदाची बातमी मिळू शकते. व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. लोकांबरोबर भेटीगाठी होतील, ज्याचा भविष्यात या लोकांना फायदा होऊ शकतो. जीवनात भरपूर यश मिळेल. गुरुग्रह या राशीच्या गोचर कुंडलीमध्ये लग्न व चतुर्थ भावाचे स्वामी आहे. त्यामुळे या लोकांना सर्व प्रकारच्या सुखसुविधा मिळणार. वाहतूक व प्रॉपर्टीचे सुख प्राप्त होईल. प्रत्येक कामात सहज यश प्राप्त कराल. करिअरसह व्यवसायातही वाढ होईल. कुटुंबियाबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. अडकलेली कामे पूर्ण होतील. नोकरीत उच्च पद प्राप्त होईल. व्यवसाय करणाऱ्यांना धनलाभ होईल. नव्या वस्तू खरेदी कराल. तीर्थक्षेत्राला भेट द्याल. आर्थिक चणचण दूर होईल. तसेच वायफळ खर्च थांबतील. तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. राजकारणी लोकांना आपली बाजू जनतेसमोर मांडण्यासाठी काहीतरी नवीन युक्ती शोधावी लागेल. रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळे रोगांना आमंत्रण द्याल. जोडीदाराचे सहकार्य मिळेल. यंत्रावर काम करताना सांभाळून राहावे. थोड्या तापट स्वभावामुळे इतरांशी फटकून वागाल. कामकाजात व्यत्यय निर्माण होईल. उत्पन्नापेक्षा खर्च अधिक होईल. व्यवसायात वादविवाद होऊ शकतात. अनिश्चिततेमुळे वैचारिक पातळीवर वातावरण ताणतणावात्मक राहील. रोजगारात कर्ज घेण्याची वेळ येऊ शकते. कौटुंबिक समस्यांकडे लक्ष राहणार नाही. शत्रुपक्ष वरचढ राहील. आपल्या कामात मानसिकदृष्ट्या पीडादायक दिनमान आहे. मानसिक स्वास्थ्य सांभाळा. तिसरी भाग्यवान रास आहे मकर राशी.
मकर राशीच्या नवव्या भावात बुध आणि केतूची युती निर्माण होत आहे, ज्यामुळे या राशीच्या लोकांचे नशीब पालटू शकते. ज्यांच्या कार्यक्षमतेच्या जोरावर ते कठीण कामातून मार्ग काढतील, अडकलेली कामे मार्गी लागतील आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होणार. देश विदेशात प्रवास करण्याचे योग दिसून येतील. मकर राशीच्या व्यक्तींना भाग्याची साथ मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. अडकलेली कामे पूर्ण होतील. बौद्धिक क्षमतेत वाढ होईल. कर्ज फेडण्यास मदत होईल. धार्मिक कार्यात मन रमेल. अडकलेले पैसे परत मिळतील. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणात येणारे अडथळे दूर होतील. दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. प्रेमसंबंध सुखमय होतील. दूरचे प्रवास घडतील. मनातील इच्छा पूर्ण होतील. राजकारणी आणि मुत्सद्दी स्वभावामुळे हर तऱ्हेचे डावपेच खेळायला तुम्ही तयार असाल. लोकमत जिंकण्यासाठी सर्व पणाला लावाल. उपासना करून आध्यात्मिक उंची गाठाल. नवनवीन योजना डोक्यात घोळतील आणि त्या राबवण्यासाठी कष्टाचे डोंगर उपसाल. जवळच्या प्रवासाचे बेत ठरवाल. परिस्थितीचा समन्वय साधण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न कराल. त्यामुळे दुसऱ्यांना आदर वाटेल. बुद्धी व तर्कसंगत वृत्तीने कार्यात सफलता मिळण्याचे योग आहेत. व्यापारात योग्य वेळी घेतलेल्या निर्णयामुळे फायदा होईल. वेळेचा अपव्यय होणार नाही याची काळजी घ्या. नोकरीमध्ये केलेल्या कामाचे महत्त्व वाढेल. औद्योगिक कार्यात नवीन योजनेतून लाभ होईल. मित्रमैत्रिणींकडून आर्थिक मदत मिळेल. नोकरीत नवीन संकल्पना मांडाल. परदेशासंदर्भात काही कामे असतील तर ती रखडतील. घरातील मोठ्या लोकांच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. विशेषतः आईच्या प्रकृतीची काळजी घेणे आवश्यक ठरेल. शत्रूच्या गुप्त कारस्थानाला बळी पडला नाहीत तरी त्रास मात्र होईल. स्वतःच्या हिमतीवर कामे पूर्ण कराल. प्रगतीचा मार्ग समजावून घेताना कष्टाला आपलेसे केलेत तर यश निश्चित मिळेल. मोठी आर्थिक गुंतवणूक करण्याचा विचार करीत असाल तर टाळा. अहंकार आणि मोठेपणामुळे मित्रमैत्रिणी दुरावण्याची शक्यता आहे. वाईट सवयीचा त्याग करा. मनाची उद्विग्नता वाढेल. नोकरीत वरिष्ठांच्या विचाराविरुद्ध जाऊ नका. महत्त्वाची कामे शक्यतो आज टाळावीत. मुलांकडून काही बाबतीत त्रास होईल. त्यांच्याशी वादविवाद होण्याची शक्यता आहे. मन चिंताग्रस्त राहील. मनावर संयम ठेवा. अपघात भय संभवते. आरोग्याच्या बाबतीत दुर्लक्ष करू नका. आणि चौथी भाग्यवान रास आहे सिंह राशी. आपल्या व्यक्तिमत्वात वाढ होईल. अनुकूल स्थिती राहणार आहे. कलाकारांना चांगला वाव मिळेल. लोकांची दाद चांगली मिळेल. आपल्या आकांक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीने कामकाजाला सुरुवात करा. निर्णय विचारपूर्वक घ्यावेत. व्यापारात कामकाजामध्ये वाढ विस्तार होईल. निर्णयाचा फायदा होईल. मोठी आर्थिक गुंतवणूक फायदेमंद सिद्ध होईल. आर्थिक लाभ व मान सन्मान मिळेल. आनंदाची बातमी ऐकायला मिळेल. वैवाहिक सुखात वाढ होईल. प्रवासामध्ये चीज वस्तूंची काळजी घ्यावी. उत्तम कल्पना शक्तीमुळे कलाकारांना चांगला वाव मिळेल. व्यवसायात मात्र लहरीपणा ठेवून चालणार नाही. तुमच्यातील गुण समाजासमोर आल्यामुळे लोकांची दाद चांगली मिळेल. आपल्या आकांक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीने कामकाजाला सुरुवात करा. निर्णय विचारपूर्वक घ्यावेत. व्यापारात कामकाजामध्ये वाढ विस्तार होईल. योग्य वेळी घेतलेल्या निर्णयाचा फायदा होईल. औद्योगिक क्षेत्रातील व्यक्तींना आर्थिक लाभ व मान सन्मान मिळेल.
आनंदाची बातमी ऐकायला मिळेल. वैवाहिक सुखात वाढ होईल. मुलांकडून समाधान मिळेल. मोठी आर्थिक गुंतवणूक फायदेमंद सिद्ध होईल. नोकरीत बरोबरच्या लोकांचे सहकार्य उत्तम मिळेल. वैवाहिक जीवनात कोणतेही टोकाचे निर्णय लगेच घेऊ नयेत. कामात यशस्वी राहाल. नवीन प्रकल्प हाती येतील. केलेल्या कामाचे कौतुक होऊन मान सन्मान वाढेल. वरिष्ठांकडून मोठी जबाबदारी मिळू शकते. धावपळ फायदेशीर राहील. रोजगारात नवीन योजना राबवाल. प्रतिभेस वाव मिळेल. नोकरीत बढती मिळेल. पितृपक्षाच्या दुसऱ्या दिवशी सिंह राशीच्या लोकांना शुभ परिणाम मिळतील. सिंह राशीच्या लोकांना आज विष्णुदेवाचा आशीर्वाद मिळेल, ज्यामुळे त्यांना जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळेल आणि त्यांनी आखलेली सर्व कामं सहज पूर्ण होतील. आज व्यावसायिकांना मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. कर्मचारी आज आपल्या कामात हुशारी दाखवतील, ज्यामुळे अधिकारी खूप खुश दिसतील. ज्यांना परदेशात जायचं आहे त्यांचं स्वप्न आज पूर्ण होऊ शकेल. संध्याकाळचा वेळ कुटुंबांसोबत घालवल्याने तुम्हाला आनंद होईल. पदप्रतिष्ठा आणि पगार होईल. करिअरमध्ये चांगले यश मिळेल. आरोग्य चांगले राहील. मन प्रसन्न राहील. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान असाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.